नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. भाजपाची हॅट्रिक की इंडियाचा कौल? लोकसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी काँग्रेसमध्ये आघाडी, केजरीवालांच्या अटकेची सहानुभूती. लातूरसाठी विलासराव देशमुखांच्या पत्नी मैदानात, महिला मेळाव्याला वैशाली देशमुख यांनी केले संबोधित, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह. गर्दी जमत नसल्याने मेळावे, गृहभेटींवर भर. रामनवमीला संपणार प्रचाराची रणधुमाळी, उरले अवघे 4 दिवस. पवार ठाकरेंचे पक्ष फुटले ते मुलांमुळेच, भंडाऱ्यात अमित शहा यांचा घणाघात, 5 वर्षात महान भारत बनवणार. विकास कामांचा मुद्दा ऐरणीवर, धनाबादमधून तृतीयपंथी उमेदवार सुनैना रिंगणात, प्रचारासाठी जनतेकडूनच निधी. साताऱ्याची जागा घड्याळ की कमळाला, महायुतीची आज मुंबईत बैठक, निर्णयाची शक्यता, कार्यकर्त्यांचे लक्ष. शरद पवार आज साताऱ्यात. युवा, महिला, शेतकरी, गरिबांना सशक्त करणार भाजपचा जाहीरनामा, समान नागरी कायदा लागू करणार, एक देश एक निवडणूक. जाहीरनाम्यातील प्रमुख मुद्दे: 70 वर्षांवरील वृद्धांसाठी आयुष्यमान योजना, एक देश एक निवडणूक, 3 कोटी पक्के घरे, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट, मुद्रा योजनेतून 20 लाख, 3 कोटी लखपती दिदी, रोजगारासाठी गुंतवणुकीवर भर, हरित ऊर्जेवरती भर. अकलूजमधील एका कार्यक्रमात धैर्यशील मोहिते यांनी आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला. 16 एप्रिल रोजी मोहिते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. रणजित सिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी काटेकी टक्कर माढ्यात रंगणार आहे. मुंबईतील गोळीबाराच्या घटनेने अबकी बार गोळीबार सरकार, सुप्रिया सुळेंची महायुती सरकारवर टीका. ड्रोन क्षेपणास्त्रे हवेतच पाडली, इस्रायली हवाई तळाचे किरकोळ नुकसान, जगभरात तणाव आणखी वाढला, 17 भारतीय अडकले. 14 गावे दोन्ही राज्यात करतात मतदान, जवळपास 4000 मतदान महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन्हीकडे करतात आपली मतं. प्रत्येकी 2 रेशन कार्ड व इतर कागदपत्रेही. आसाममध्ये सुरू होणार जगातील पहिली रिफायनरी, पाशा पटेल यांची माहिती. बांबूपासून होणार इथेनॉल निर्मिती, पेट्रोल आणि डिझेलला ठरणार पर्याय. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.